नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आता शेजारी त्यांचे जे चुलत बंधू आहेत त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि ह्यांच्यातलंच पोळ साहेबांनी, हे पोळ ना, पोळ साहेबांनी काय वापरलं होतं?
पोळ पोळ.
बी वापरलं होतं. ह्यांचं बी घेऊन तिकडं लावलं होतं. आपण जे अगोदर रेकॉर्डिंग केलंय ऑर्गॅनिकचं ते. आता ह्यांनी काय केलंय, ह्यांच्या स्वतःच्या तेच बी वापरलंय, स्वतःचं घरचं बी आहे. पण ह्याच्यामध्ये ह्यांना काय प्रॉब्लेम आहेत तर ते त्यांच्या तोंडून ऐका. हे केमिकलमध्ये आहे. आतापर्यंत हा प्लॉट किती, अर्धा एकर आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकरला 35,000 रुपये खर्च आलेला आहे. लक्षात आलं? तर ह्यांनी काय केलं आणि कसं केलं आणि काय प्रॉब्लेम आले ते तेवढं ते त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. नाव गाव.
नमस्कार, मी गणेश सदाशिव पोळ, राहणार शामगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. तर सांगायचं तात्पर्य हा की सुरुवातीपासून हा प्लॉट केमिकलवरतीच आहे आणि जेव्हापासून पाऊस चालू आहे तेव्हापासून एवढा प्रॉब्लेम आलाय ना, निमॅटोड म्हणा, तुमचे करपा, प्लॉट काय केल्यानं ग्रीपच घेईना. भरपूर असा प्रॉब्लेम आलाय की प्लॉट सोडायची इच्छा झालेली आहे आता. तर
तुम्हाला काय वाटतंय शेजाऱ्यांचा प्लॉट बघून?
नाही, ऑर्गॅनिकचा प्लॉट एक नंबर आहे. माझ्यातूनच बियाणं नेलेलं आहे ते आणि त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये भरपूर असा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे.
आता काय केलंय, तुमचे जे शेजारी साहेब आहेत त्यांनी काय सांगितलं, तुम्ही परत एक महिन्याने रेकॉर्डिंग करा.
हो, हे परत एक महिना.
तर आता शेतकरी मित्रांनो, आपण काय करणार आहे, परत एक महिन्यानंतर इथे येणार आहे. महिना म्हणजे बरोबर 30 दिवस असणार नाही, थोडं मागं पुढं असेल. तर ह्या एक महिन्याने आपण परत येणार नाही, हे परत बायोरिच अल्ट्रासी आता चालू करतील आणि मग ह्यांच्या प्लॉटमध्ये काय फरक पडला हे आपण एक महिन्यानंतर बघू. म्हणजे तुम्हाला जर बरं वाटलं तर सांगायचं, बरं नाही वाटलं तर बरं नाही म्हणून सांगायचं.
बरोबर आहे.
पण आपण ह्याचं परत रेकॉर्डिंग करू, बरोबर?
बरोबर.
तर आता हा जो करपा एवढा शेवटच्या स्टेजला यायला पाहिजे होता, शेवटच्या 2 महिन्यात जसा करपा असतो तसा करपा
तसा यायला पाहिजे होता, आधीच आलाय.
आणि ते आपण बघितले की त्याचे जे मुळं आहेत हे जर तुम्ही बघितलं तर हे जे मूळ कूच झाले मोठ्या प्रमाणात आणि त्यामुळे ह्याला फुटी जास्त आल्या नाही आहेत, कळलं का?
मूळ झालेलं.
तर ह्या फुटी सुद्धा चांगल्या येतील ह्याला. आणि जर आपण ते पूर्वीचं सेंद्रियमधलं बघितलं, आता हे उपटून बरेच दिवस झाले तरी पण तुम्ही बघा हे किती क्लिअर आहे, एकदम क्लिअर आहे.
कशाला का धुतलंय हे, पण हे धुतलेलं नाही आहे. हे एकच गड्डा लावलाय त्याचा आहे, एकाच वेळी लावलेला आहे.
Without धुतलेलं आहे.
म्हणजे दिवसाचं लागण सुद्धा ते जी जी आहे ती एका दिवसाची आहे. ह्याला फक्त 2-3च फुटीवर आलेले आहेत. तर ह्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की आपण ऑर्गॅनिकमध्ये गेलो, जमीन चांगली ठेवली की ही जे कंद असतात म्हणजे जमिनीमध्ये वाढणारी जी पिकं आहेत ती एकदम चांगली येतात. तुम्हाला दुसरं काही करायला लागत नाही. तर आता <clears throat> पोळसाहेब सुद्धा आता परत ते सेंद्रियमध्ये येथून पुढं करतील आणि एक महिन्यानंतर आपण काय फरक पडला ते आपण बघून घेऊ आणि ते रेकॉर्ड करून तुम्हाला सांगू. तर मला वाटतं इथंपर्यंतच आपलं हे बस झालं आजचा एपिसोड. नमस्कार.
नमस्कार.